Smart Ahmednagar News.
Bhajpa Pune जिल्हा अनुसूचित जाती मोर्चा दक्षिण कार्यकारिणी 2025 मा श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रदेश अध्यक्ष, भाजपा महाराष्ट्र, माना केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, माना श्री चंद्रकांत दादा पाटील साहेब, महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राजेश दादा पांडे साहेब यांच्या नेतृत्वात संघटन मजबूत करून पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून जिल्हा समन्वयक आमदार राहुलदादा कुल साहेब, जिल्हाध्यक्ष शेखरजी वडणे, आमदार भोर विधानसभा संग्रामदादा थोपटे, आमदार संजय जगताप, प्रवीण भैया माने, भाजपा नेते साहेब यांच्या मान्यतेनुसार भाजपा अनुसूचित जाती मोर्चा पुणे जिल्हा ग्रामीण दक्षिण विभागाची नूतन जिल्हा पदाधिकारी यांची यादी घोषित करण्यात येत आहे. जिल्हाध्यक्ष शेखरजी वडणे यांच्या हस्ते अधिकृत यादी प्रकाशित करताना बाळासाहेब गरुड, मा सचिन लंबाते, मा आकाश कांबळे, वैशालीताई सनास, सुनील जांगडे, रवींद्र कंक तसेच संतोष कंक, रंजेंद्र रेणूस, संदीप बेलदारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी निखिल आढाळगे.